पोलीस आणि एसआरपीएफ भरती संदर्भातील मैदानी परीक्षेचा डेट एकच असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ आहे आणि याच विषयात बातचीत करण्यासाठी प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर परभणीच्या आपल्या सोबत आहेत सर एकाच दिवशी विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय का या निर्णयामुळे सरकारनं मायबाप सरकारनं जी भरती काढली त्याबद्दल विद्यार्थी आनंदित आहे मात्र काय झालंय की एकोणीस तारखेपासून जे ग्राउंड चालू होणार आहे तर समजा आता एक खराब नावाचा मुलगा आहे त्याचं एक ग्राउंड आहे म्हणजे एसआरपीएफ आहे मुंबईला आणि जिल्हा पोलिस आहे त्याचा गोंधयाला आता हे अंतर जर आपण पाहिलं गुगलवर चेक केलं मॅपवर तर नऊशे दहा किलोमीटर आहे म्हणजे अंदाजे त्याला चौदा तास लागणार आहे आणि ते ग्राउंड हे एक अठ्ठावीस तारखेला आणि एकोणतीस एक तारखेला तर मग त्यानं एरोप्लेन जायचं का जेट विमानानं जायचं त्याची व्यवस्था कोण करणार आणि मायबाप सरकारनं काय सांगितलं बाबा पाच फॉर्म तुम्हाला भरता येतील पाच फॉर्मची तुम्हाला परीक्षा देता येईल कारण पाच फॉर्म पैसे पण गव्हर्नमेंट ने घेतले गव्हर्नमेंटचं काम काय की या पोराच्या अठ्ठावीस तारखेपासून दहा बारा दिवस वाढून द्या आणि नंतर दुसरं ग्राउंड घ्या त्याला किंवा एवढ्या पावसाळ्यात नेमकी गव्हर्नमेंटला काय गडबड काय नेमकी भरती घ्यायची किंवा पावसाळा होता एक दोन महिने थांबा भरती घ्या विधानसभेत आम्ही तुमचा विचार करणारच आहोत म्हणजे तुम्हाला मन सरकारला राईट आहे कारण मुलाला टाइम भेटला पाहिजे आज त्यानं ग्राउंड केलं सोळाशे मीटर पळाला शंभर मीटर पळालाय गोळा फेकलाय तर दुसऱ्या दिवशी तोच टायमाने त्याचा राहणार नाही पावसाळ्यामध्ये एखाद्या ठिकाणी पाऊस पडलाय तर पाऊस पडल्याच्या नंतर त्यानं राहायचं कुठं लॉज कुठं करायचा त्याची व्यवस्था काय आहे रात्री त्याला चार वाजता इन व्हायचं कुठं मुख्यालयामध्ये तर मुख्यालयामध्ये सकाळी सकाळी चार वाजता इन व्हायचे म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी येत असताना जर पाऊस चालू असेल तर उभं कुठं राहायचं त्याची व्यवस्था काय ऑटो भेटेल का त्याला आणि त्या ठिकाणी जर तो हुकला तर गोरगरिबासाठी हीच एक नोकरीची संधी आहे मग त्यासाठी सरकारनं थोडा वेळ द्यावा दोन एक महिने थांबवलं तरी चालतंय किंवा पावसाळ्याच्या नंतर हा पावसाळ्याच्या नंतर आफ्टर जे काही पावसाळा असेल त्या पावसाळ्यानंतर भरती घ्या आणि सरकारचे आम्ही अभिनंदन याच्यामुळे करलो की सरकारनं आतापर्यंत भरत्या घेतल्यात याच्या अगोदर अठरा हजार पदाची भरती आहे ही पण सतरा हजार एकशे सत्तेचाळीस काही पदाची भरती आहे म्हणून सरकारवर आम्ही खुश आहोत पण हे नेमकं बाबा पावसाळ्यातच भरती का घ्यायची मुलांच्या मनामध्ये संभ्रम आहेत मुलं नाराज आहेत त्याच्यानंतर आज ज्याचं ग्राउंड आहे उद्या लगेच ग्राउंड आहे तो पोरगा करू शकणार नाही म्हणजे हातचा आलेला घास त्याचा निघणार आहे माय स्वप्न आहे त्याच्याकडे काहीतरी पाहण्याचं बदलण्याचं त्यासाठी सरकारनं विचार करावा तुम्ही रस्त्यावरती आंदोलनाचा थेट इशारा दिला आहे कर, खरं तर समाज माध्यमांवर तुमचे पोस्ट व्हायरल होते की रस्त्यावर उतरून आपल्याला आंदोलन करावं लागेल नेमकं काय सुचवायचं आहे तुम्हाला सरकारला आम्हाला एकच विनंती आहे एकतर पावसाळ्यानंतर भरती घ्या म्हणजे दोन एक महिने थांबा कारण सध्या वातावरण विस्कळीत आहे त्याच्यानंतर गोरगरीब लेकरू असते त्याला मायबाप थोडंफार काय होतंय पेरणीमध्ये सहकार्य भेटते तर सरकारनं थोडं जर वेळ वाढून दिला किंवा जरी समजा तुम्हाला एकोणीस ल ग्राउंड घ्यायचेच तुम्हाला एवढी गडबडच असेल तर घ्या तुम्ही पण ज्या मुलांचे संलग्न ग्राउंड आज उद्या परवाचे संलग्न आहेत त्यांच्यामध्ये दहा बारा दिवसाचा वेळ वाढून द्यावा त्यानंतर काय वयवाडीचा मुद्दा आहे त्यानंतर एसीबीसीच्या अनेक मुलांचे फॉर्म भरायचे राहिलेत अशा अनेक समस्या आहेत आता या मुलांना कसं असते गोरगरिबांच्या की स्वप्न पाहिलंय गावातले लोक टिंगल टवाळी करतात की बाबा तू एवढ्या दिवस काय करायला पण त्याला जर कोणी समजून घेतलं नाही तर तो बारावी बेसवर आहे तो एवढा मॅच्युअर नाही आणि मग तो आत्महत्या करत असेल तर त्यानं केलेली आत्महत्या याला पण जबाबदार सरकार असेल आणि मग राज्य घटनेचा अधिकार असेल अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल तर आपल्याला सरकारच्या विरोधात रस्त्यावर राहावं लागेल त्याला पर्याय नाही म्हणून सरकारनं आमची ही मागणी मान्य करावी नसाल तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल पर्याय नाही एक तर पावसाळ्यानंतर ही परीक्षा घेण्यात यावीस आणि वयवाढीचा वयवाढीचा काय मुद्दा आहे असेल आता वयवाडीचा काय होतं ही जे भरती आहे गव्हर्नमेंटनं काय केलंय की भरती ही भरती दोन हजार तेवीसची आहे काय म्हणते बावीस तेवीस ची आहे आणि गव्हर्नमेंटनं जी आर मध्ये असं केलं होतं की वयवाढ ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत असेल तर महाराष्ट्रातले गोरगरिबांची लेकरे जर थोडा शासनानं विचार केला की त्यांना वय वाढ दिली तर तीही पोरं काय होतील त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकले असते त्यांनाही भरती देता आली असती पण शासनानं न्यायालयीन बी बहुतेक तो, तो निर्णय फेटाळलाय पण शासनानं थोडाफार विचार केला तर तेही चांगला आहे आणि कारण विद्यार्थी दुसरं काय मागणार आहे तेव्हा शासनाने त्यांचा विचार करावा एससीबीसी मध्ये ज्यांना सर्टिफिकेट भेटलं नाही लोकशा लोकसभेच्या निवडणुका चालू असल्यामुळं अनेक यंत्रणा त्याच्यामध्ये काय होत्या गतिमान होत्या यंत्रणा त्यामध्ये गुंतलेल्या होत्या आणि म्हणून अनेक लेकरांना एसीबीसी सर्टिफिकेट भेटलं नाही महाराष्ट्रातल्या कित्येक पोरांचे पन्नास साठ हजार पोरांचे म्हणजे एज्युकेशन ऍबिलिटी असताना देखील फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्याच्याबद्दल बाजू मांडायची कोण आता विद्यार्थी काय करतो सरकारचं दडपशाही धोरण असते केसेस पडतील मग कॅरेक्टर सर्टिफिकेट निघणार नाही तो भीतो पण तो भीत असेल तर त्याचा घरचा प्रश्न मिटवायचा त्याची बाजू मांडणारा कोणतरी लागल ना आणि शिक्षणाचा अधिकार काय शिक्षणाचा अर्थच तो आहे तुम्हाला सत्ते सत्ते ते तुम्हाला सत्य ते सत्य म्हणता आलं पाहिजे असत्य ते असत्य म्हणता आलं पाहिजे म्हणून सरकारशी आमचा कुठलाही वैर नाही त्याच्यानंतर कोणी सरकार आलं तर आम्हाला काय स्वतः त्याच्यात इंटरेस्ट नाहीये कोणी या फक्त आमचे जे काही राज्य घटना भाग क्रमांक चार मधले मार्गदर्शक तत्वे आहेत त्यांचे तुम्ही पालन करा बेरोजगारी कमी करा आमच्या हाताला काम द्या आम्ही सदैव तुमचेच आहोत आ, किती दिवसाचा अल्टीमेटम देत आहेत सरकारला रस्त्यावरती उतरण्यासाठी तारखेपर्यंत कारण जर तुम्ही चालू केलं तर न्याय विषय नाही ना म्हणून तारखेपर्यंत त्याच्यावर विचार करावा लवकर अध्यादेश करावा दोन एक महिने लांबलं तरी चालते आम्ही सरकारला विनंती करायलो म्हणजे इथं आम्ही संविधानिक मार्गाने जे काय करायला ते करायलो कारण राष्ट्राची संपत्ती आम्ही स्वतःची संपत्ती समजतो तेवढं एज्युकेशन शिक्षण पात्रता आमच्या लेकरांमध्ये आमच्यामध्ये आहे म्हणून शासनाला आम्हाला विनंती आहे अठरा तारखेपर्यंत शासनानं आमचा विचार करावा येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच त्यांचा विचार करूया किती विद्यार्थ्यांचं भविष्य याच्यावर अवलंबून आहे सर असे दोन तीन लाख लेकरांचा असेल की ज्यांचं म्हणजे हे असं आलं असेल ग्राउंड आता तसं पाहिलं तर म्हणजे मला प्रत्यक्ष मी जेव्हा टेलिग्रामवर पाठवा म्हटलं तर मला जवळपास आतापर्यंत पन्नास हजार पोरां पाठवले आता महाराष्ट्रातल्या ज्या लेकरांनी ते चॅनल पाहिलं तशी किती मुलं असतील आता जवळपास अठरा लाख लेकरांनी फॉर्म भरले होते डबल फॉर्म सतरा मेला रद्द करण्यात आल्यामुळं राहिलं तर तेरा चौदा लाख फॉर्म राहिलेले तेरा चौदा लाख मध्ये अशा कित्येक पोर असतील काही त्याचा आकडा सांगता येणार नाही की ज्यांच्या वाट्याला हे असा असा हे अशा गोष्टी आल्या असतील त्यामुळे सरकारनं थोडाफार विचार करावा सर्व गोष्टी समस्या निराकरण करावं आणि दोन एक महिने थांबून भरती घेतली तरी चालेल आणि जर एकोणीसला घ्यायचीच असेल तर आम्ही सरकारच्या विरोधात नाही पण त्या पोरांचं जे ग्राउंड लगातारी आले त्याच्यामध्ये थोडाफार वेळ एक्सटेंड करून द्यावा दहा बारा दिवसाचा वेळ भेटला तर नक्कीच पोराला याही ठिकाणचं ग्राउंड बरोबर करता येईल त्याही ठिकाणचं ग्राउंड बरोबर करता येईल म्हणजे एखादा लोकप्रतिनिधी या ठिकाणी उभा राहतो त्या ठिकाणी उभा राहतो इथं पडायची चान्सेस असेल तर तिकडे उभा राहतो तसं आमच्या पोराला दोन जर झालं काय बिघडायला ही जी। तर अठरा तारखेपर्यंत सरकारनं हा काढलेला निर्णय मागे घेण्यात यावा कारण लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य भवितव्य याच्यावर अवलंबून आहे असं विधान या ठिकाणी प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी केलं आहे तर एकोणीस तारखेला जर रस्त्यावर उतरण्याचा थेट इशारा देखील त्यांनी आता या आंदोलनाच्या आंदोलन करण्यासाठी सरकारला कर इशारा दिला आहे कॅमेरा पर्सन सय्यद खिजर स नजीर खान टी नाईन मराठी परभणी आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं